वळूया पुढच्या बातमीकडे. विधानसभेतल्या पराभवानंतर ठाकरे गटानं आता मुंबई महानगरपालिकेसाठी कंबर कसली आहे. उद्या ठाकरे गटाचा नाशिकमध्ये निर्धार मेळावा होणार आहे. या मेळाव्याआधी ठाकरे गटानं जोरदार शक्ती प्रदर्शन देखील केलं, बाईक रॅली देखील काढली. मोठ्या प्रमाणात कार्यकर्त्यांचा यावेळी सहभाग दिसला. तर ठाकरे गटानं उद्याच्या या निर्धार मेळाव्याचा एक टीझर देखील जाहीर केला आहे.
नाशिक आणि शिवसेनेचं एक नातं नाही म्हटलं तरी आहेच आणि ते राहणारच. कमळाबाई म्हणजे एक ढोंग आहे, ढोंग. भारतीय जनता पक्षाला महाराष्ट्रात काय, अरे देशात कोणी ओळखत नव्हते तेव्हा आम्ही त्यांना खांदा दिला. सगळा पैशांचा खेळ. आज हिंदुत्वाचे खरे मारेकरी कोणी असतील तर हेच भाजपवाले. हिंदुत्व ही काही तुमची खाजगी मालमत्ता नाही. अरे हिंदू हिंदूंमध्ये भांडणं लावली जात आहे, जाती पोट जातीत मारामाऱ्या लावून मजा बघताय. पण एक गोष्ट ठासून सांगतो, तुमचे 100 बाप खाली उतरले तरी शिवसेनेचं अस्तित्व तुम्हाला संपवता येणार नाही.
दरम्यान ज्या ठिकाणी ठाकरे गटाचा निर्धार मेळावा होणार आहे तिथून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रांजल कुलकर्णी यांनी.
ठाकरेंच्या शिवसेनेच्या वतीने उद्यापासून राज्यभरात निर्धार शिबिराचं आयोजन हे करण्यात येणार आहेत. त्याची सुरुवात ही खरं तर नाशिकपासून होणार आहेत आणि पक्षप्रमुख उद्धव ठाकरे, खासदार संजय राऊत, युवा सेना प्रमुख आदित्य ठाकरे यांच्यासह इतर नेत्यांचं मार्गदर्शन या शिबिरामध्ये होणार आहेत. आपण जर बघितलं तर नाशिकपासून खरं तर या शिबिराची सुरुवात ही होणार आहेत. राज्यभरातून पदाधिकारी कार्यकर्ते नाशिकमध्ये दाखल होणार आहेत. दरम्यान या शिबिराचा नक्की उद्देश काय आहे याबाबत अनेक चर्चा या रंगलेल्या होत्या. नाशिकपासून सुरुवात का किंवा या शिबिरातून नक्की काय होणार, कोणावर निशाणा साधणार याबाबत चर्चा या रंगलेल्या असतानाच या शिबिराचा नुकताच टीजर देखील रिलीज हा करण्यात आलेला आहे आणि यातून भाजपवरती जोरदार निशाणा हा साधण्यात आलेला आहे. विशेष म्हणजे या शिबिराचं जे मुख्य आकर्षण असणार आहे ते म्हणजे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या हुबेहूब आवाजामध्ये एक चित्रफित ही दाखवली जाणार आहेत आणि बाळासाहेब ठाकरे जर आज असते तर त्यांच्या नजरेतून हिंदुत्व कसं असतं किंवा सध्याच्या ज्या काही राजकीय घडामोडी आहेत याकडे बाळासाहेब कसं बघतायत हे यातून दाखवलं जाणार आहेत. आपण समोर जी ही LED screen ही भव्य अशी बघत आहोत मंचावर लावलेली, तिथूनच ही चित्रफित जी आहे ती दाखवली जाणार आहेत आणि जी सूत्रांनी माहिती दिलेली आहेत, जे काही बोललं जात आहे त्यानुसार चेतन शशितल यांचा यासाठी आवाज हे असणार आहेत आणि याचं लिखाण जे आहे ते खासदार संजय राऊत यांनी केलेलं आहे. उद्धव ठाकरेंचं देखील या भाषणात ते अनेक मुद्दे जे आहेत ते उद्धव ठाकरेंनी देखील सुचवले आहेत असं बोललं देखील जात आहे. ही प्राथमिक माहिती देखील आहे. त्यामुळे एकंदरीतच आता उद्याच्या या शिबिरामध्ये अनेक मुद्द्यांवर चर्चाही केली जाणार आहेत. अनेक नेते मंडळी आम्ही शिवसेनेतच का यावर देखील ते भाष्य हे करणार आहेत आणि सायंकाळी उद्धव ठाकरेंचं भाषण हे होणार आहे. त्यामुळे एकंदरीतच आता या उद्याच्या शिबिरामध्ये नक्की कोणावर निशाणा साधला जातो, भाजप विरोधात नक्की काय काय टीका ही केली जाते, यासह अनेक मुद्द्यांवरती अनेक प्रश्न जे आहेत ते खरं तर आता उपस्थित होत आहेत. उद्या कोणावरती निशाणा साधला जाणार याकडे देखील लक्ष लागलं आहे. Camera Nikki Parso, Pranjal Kulkarni, NDTV Marathi, Nashik.